मुंबईत पुन्हा एकदा मराठी विरुद्ध अमराठी हा वाद पेटला आहे आणि या वादाला कारण ठरली आहे एक घटना. नमस्कार, मी अमोल कोते आणि तुम्ही पाहत आहात भारत न्यूज. आज आपण पाहणार आहोत की एका दुकानदाराच्या हिंदी भाषेत उत्तर दिल्यामुळे मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याला कानाखाली लगावली आणि त्यानंतर मुंबईतील व्यापाऱ्यांचा संताप उफाळून आला. गेल्या काही दिवसांपासून शालेय शिक्षणातील हिंदी विषयाच्या जी आर वरून वातावरण तापलं होतं. महायुती सरकारने हा जी आर रद्द केला आणि त्याच्या पार्श्वभूमीवर मनसेकडून जल्लोष साजरा केला गेला. पण याच वेळी एक धक्कादायक घटना घडली. मीरा रोडच्या शांती पार्कमधील जोधपूर स्वीट अँड नमकीन या मिठाई दुकानात एकोणतीस जून रोजी रात्री दीडच्या सुमारास मनसेचे काही कार्यकर्ते पाण्याची बाटली घेण्यासाठी दुकानात आले. दुकानाचे मालक बाबूलाल चौधरी यांनी त्यांच्याशी हिंदीत संवाद साधला आणि इथूनच सगळी तणावाची ठिणगी उडाली. कार्यकर्त्यांनी त्यांना मराठीत बोलण्याची सूचना केली, पण बाबूलाल यांनी विचारलं, मराठीत का बोलायचं? आणि यावरून वातावरण तापलं. मनसेच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या कानाशिलात लगावल्या, शिवीगाळ केली आणि हा सर्व प्रसंग सोशल मीडियावर व्हायरल झाला.
ए तुझ्या
या घटनेनंतर अमराठी व्यापाऱ्यांनी संताप व्यक्त केला. मीरा भाईंदरमध्ये दुकाने बंद ठेवली गेली, निषेध मोर्चा काढण्यात आला. पोलिसांनी सात मनसे कार्यकर्त्यांविरोधात गुन्हा दाखल केला असला तरी अद्याप कोणालाही अटक झालेली नाही. मोर्चा दरम्यान व्यापाऱ्यांनी स्पष्टपणे सांगितलं, भाषेचा अपमान आम्हाला मान्य नाही, पण हिंसाचार अजिबात सहन केला जाणार नाही. तर दुसरीकडे मनसेकडून हाच मोर्चा भाजप पुरस्कृत असल्याचा आरोप करण्यात आला. ठाणे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी पत्रकार परिषद घेत भाजपवर मराठी माणसांविरोधात कट रचल्याचा आरोप केला. जाधव म्हणाले, आंदोलन व्यापाऱ्यांचं नव्हतं, ते भाजपच्या इशाऱ्यावरून झालं. आमचा फक्त एवढाच आग्रह आहे, महाराष्ट्रात मराठीचा सन्मान झाला पाहिजे. नम्रपणे मराठीत बोला एवढंच आम्ही सांगतो. या सगळ्यावर राज्यातील नेत्यांनीही प्रतिक्रिया दिल्या. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी सांगितलं, दोषींवर कारवाई होईल, पण महाराष्ट्रात मराठीचा अपमान सहन केला जाणार नाही. तर भाजप नेते आशिष शेलार यांनी म्हटलं, मराठीच बोलली गेली पाहिजे, पण अमराठी भाषिकांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. हा वाद केवळ भाषेवरून सुरू झाला, पण आता राजकीय रंग घेऊ लागलाय. काय खरं काय खोटं आणि मराठी अमराठी या वादात सामान्य माणूस कुठं उभा आहे? तुमचं यावर काय मत आहे? खाली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच मुद्देसूद सत्यावर आधारित बातम्यांसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.